सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत कल्याणशेट्टी माने यांच्या सर्वपक्षीय पॅनलला कपबशी तर सुभाष देशमुख यांच्या पॅनलला नारळ हे चिन्ह मिळाले आहे.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत आमदार सचिन कल्याणशेट्टींना कपबशी तर आमदार सुभाष देशमुख यांना नारळ हे चिन्ह मिळालं आहे. बाजार समितीच्या रिंगणात एकूण 70 उमेदवार आहेत. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत आता दोन भाजप आमदारांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. श्री सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनल आणि श्री सिद्धेश्वर बाजार समिती परिवर्तन पॅनल यामध्ये थेट लढत होणार आहे. शेतकरी विकास पॅनलचं नेतृत्व भाजपचे आमदार सचिन कल्याणशेट्टी हे करतायत, तर परिवर्तन पॅनलचं नेतृत्व भाजपचे ज्येष्ठ आमदार सुभाष देशमुख हे करीत आहेत. दरम्यान मतदान दिनांक 27 एप्रिल रोजी असून मतमोजणी दिनांक 28 एप्रिल रोजी होणार आहे. तेव्हाच या चुरशीच्या निवडणुकीचं चित्र स्पष्ट होणार आहे. या बाजार समितीत भाजप आमदार विरुद्ध भाजप आमदार अशी लढत होणार असून या निवडणुकीकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे.